नाश्ता आणि हलका आहार. एका छोट्या बाळाला मोठ्या माणसांपेक्षा जास्त पोषक घटकांची आवश्यकता असते, कारण मुले लवकर लवकर वाढतात. त्या वयात ते कमी प्रमाणात खातात. त्यासाठी मुलांना दिवसभरात 3 वेळचे जेवण पुरेसे नाही. या व्यतिरिक्त त्यांना थोड्या प्रमाणातील आहाराची गरज आहे. जेवण आणि नाश्ता यामध्ये फक्त ऊर्जायुक्त जेवणातच व्हिटॅमिन सारखे पोषक घटक असणे गरजेचे आहे. चांगल्या आणि पौष्टिक नाश्त्यामध्ये भाज्या, फळे, चपाती, अंडी आणि दुधाचे पदार्थ या वस्तूंचा समावेश असावा. ज्या खाद्यपदार्थांमध्ये केवळ साखर असेल असे पदार्थ मुलांना देऊ नये. बिस्किट, गोड रस, चॉकलेट आणि साखर असे फॅट असणारे पदार्थ शक्यतो टाळावे. तुमच्या बाळाला असेही होऊ शकते की लगेचच ह्या पोषणयुक्त खाद्यपदार्थ आवडत नसेल जे तुम्ही त्याला देतात. मुलांना नवीन खाद्यपदार्थ खाण्याची सवय करावी लागते. त्यासाठी थोडा वेळ द्या आणि तोपर्यंत त्या वस्तू त्याला खाऊ घालाव्यात. जेवण आणि नाश्त्यामध्ये तुम्ही तुमच्या बाळाला भरवले पाहिजे. जेव्हा मुलं मोठी होतात तेव्हा ते स्वतःहून खाण्याचा प्रयत्न करतात. 9 महिन्याच्या वयामध्ये जेव्हा तुम्ही तुमच्या बाळाला चमच्याने भरवता तेव्हा त्याच्या खाण्यामध्ये चावण्यासारखे काही तुकडे टाकू शकतात. नंतर केळे इत्यादी हलका आहार ते स्वतः खाणे शिकतात. हे लक्षात ठेवा की बाळ काही खाण्याच्या आधी त्याचे हात आणि चेहरा स्वच्छ करा.